अनुसूचित सर्व जमाती समाजाच्या वतीने भाजपा मुंबई नवनिर्वाचित अध्यक्ष अमित साटम यांचा भव्य सत्कार आज मुंबई येथील कार्यालयात करण्यात आला.
अनुसूचित जाती मोर्चा मुंबईच्या वतीने हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. हा पहिलाच कार्यक्रम आपण या ठिकाणी या कार्यक्रमामध्ये प्रमुख मार्गदर्शक म्हणून महाराष्ट्र राज्याचे माजी राज्यमंत्री आणि आम्हा तुम्हा सर्वांचे पालक आदरणीय भाई गिरकरजी यांचं प्रमुख मार्गदर्शन होणार आहे.
याप्रसंगी भाई गिरकर व शरद कांबळे तसेच सर्व पदाधिकारी, मान्यवर मोठ्या संख्येने कार्यक्रमात उपस्थित होते.
परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, वस्ताद लहुजी साळवांचा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा.
आदरणीय शरदजी कांबळे साहेब यांचं अध्यक्षीय भाषण होऊन कार्यक्रमाचा समारोप होईल आणि या ठिकाणी हा कार्यक्रम संपेल. हा. अच्छा, ओके, ठीक आहे. मी आदरणीय शरदजी कांबळे साहेब यांना, या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय शरदजी कांबळे साहेब.
पासून आभार मानतो. या समाजाला बळ देण्याची आवश्यकता आहे. आपण आपल्या प्रत्येक मुलाखतीमध्ये सांगता आणि हे खरं आहे, लोकसभेमध्ये आपण गाफील राहिलो, त्याची दुरुस्ती करून आपण विधानसभेमध्ये ती कसर भरून काढली. आणि साहेब, मी आपल्याला
जसे आपल्याला माहिती की त्यांचा गडबडीचा प्रवास असतो, निदाना भेटायचं होतं, मी त्यांना म्हटलं मीच येतो. ठरवलं की या ठिकाणी आपल्याला हा मेळावा घ्यायचा आहे. अभिजित, आपल्याला माहिती आहे नवरात्र आता संपलंय, धम्मचक्र परिवर्तन दिन पण आमचा दोन तारीखला झाला. दसऱ्याबद्दल सगळे कार्यकर्ते निरनिराळ्या कार्यक्रमामध्ये बिझी होते, परंतु निरोप दिले गेले, एक आम्ही पोस्टर त्यांना पाठवलं आणि काही व्यवस्था न करता एवढ्या संख्येने आपण उपस्थित आहे. मी तुमचे प्रथम स्वागत करतो. तसंच अमितजींना पण मी स्वागत करतो. योगी सभागृहामध्ये आपण आला होता तेव्हा भाषण त्यांचं जे ऐकलं त्याच वेळी माझ्या मनात आलं की अमितजी मुंबईचे अध्यक्ष होत आहेत. मला काहीच माहित नव्हतं, त्यावेळी अनेक नावं चालत होती आणि मी म्हटलं ज्या पद्धतीने तडफदार भाषण केलं त्यामुळे माझ्या मनात आलं आणि ते आपण त्या वरळीच्या डोममध्ये पुन्हा त्यांचं तडफदार भाषण ऐकलं. असा एक तडफदार कार्यकर्ता ज्याला सामाजिक विषयाची जाणीव आहे, सामाजिक, कारण ते मुंडे, मी मुंडे साहेब माझे गॉडफादर होते, त्या अर्थाने मुंडे साहेबांबरोबर तुम्ही काम केलंय, उच्च शिक्षित आहे, एम बी ए झालेले आहे आणि ते सुद्धा मुंडे साहेबांच्या बरोबर होते. आणि असा एक मुंडे साहेब म्हणजे सामाजिक चळवळीचा झंझावात होता, ज्यांनी हे सर्व बहुजन समाजामध्ये काम सुरू केलं आणि ते त्यांनी जवळून पाहिलंय. आणि म्हणून त्यांना सोशल इंजिनिअरिंगची माहिती असल्यामुळे त्यांनी मला सांगितलं हे काम सुरू करा आणि माझं हे आवडतं काम आहे. आम्ही जे गेल्या एकोणीसशे त्र्याण्णव ला पहिला अनुसूचित जातीचा अध्यक्ष मुंबई शहराचा झाला, रामदास नाईक होते तेव्हा. आणि
मनापासून आपण अध्यक्ष आहात आणि आपल्या नेतृत्वामध्ये भाईंच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी असं विविध समाजाचे घटकातील सर्व आपले बांधव आणि भगिनी एकत्रितपणे, रोहिदास समाज बोललो ना मी, बोललो मी, मेघवाल समाज, सर्व समाज घटक एकत्रितपणे आलेले आहेत.
एक रोहिदास समाज राहिला,
आणि मला असं वाटतं की आपण इतिहास करताय भाई खऱ्या अर्थाने. आणि आपण आपल्या भाषणामध्ये विविध समाजांच्या विविध समस्या आणि त्या नुसत्या समस्याच नाही मांडल्या, परंतु आपण आपल्या संपूर्ण कारकिर्दीमध्ये प्रत्येक समाजाकरता काय काय केलंय ते सुद्धा मांडलं. आणि आपण हे एवढं मोठं कार्य उभं केलंय म्हणून आज एवढे समाज घटकातील लोक आपल्यावरती विश्वास ठेवून या ठिकाणी एकत्रितपणे बसलेले आहेत आणि एवढं मोठं कार्य आपण या ठिकाणी उभं केलेलं आहे. आपण म्हणालात की आपल्या सर्वांना प्रतिनिधित्व मिळालं पाहिजे. आता बसल्या बसल्या स्टेजवरती मी इकडे तिकडे बघत असताना माझ्या लक्षात आलं की समिताताई कांबळे पण ओपन मधनं लढल्या होत्या, संतोष मेढेकरजी माझ्या मागे आमचे जिल्ह्याचे अध्यक्ष होते, ते सुद्धा ओपन मधनं लढले होते. आणि त्यामुळे आपण म्हणाले एवढ्याच जागा आहेत तेवढ्याच जागा आहेत, असं नाही, दोनशे सत्तावीस जागा आपल्या आहेत भाई. हा, आपल्याला काय फक्त तेवढ्या रिझर्व जागामधनं लढलं पाहिजे असं नाहीये.
कृपया सी उमाकांतांना विनंती करतो की त्यांनी अध्यक्षांचं स्वागत करावं. आहे की कृपया आपण स्टेजवरती गर्दी करू नका. त्यानंतर खाटीक समाजाच्या वतीनं मी आपल्याला विनंती करणार आहे की आर डी सोनकर आणि त्यांचे पदाधिकारी यांना विनंती करतो.
फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली सरकारने ज्या प्रकारे विविध प्रकारची कामं, मग ते इंदू मिल मधलं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक असेल, लंडन मधलं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं घर असेल, किंवा दिल्लीतलं संविधान भवन जे तयार करण्यात आलेलं असेल ते असेल, किंवा महू या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक जे निर्माण करण्यात आलेलं आहे, किंवा आताच दोन महिन्यापूर्वी जे भगवान गौतम बुद्धाचे तीनशे चौतीस अवशेष हे हाँगकाँगमधून सरकारने पुन्हा एकदा या ठिकाणी एकशे सत्तावीस वर्षाच्या नंतर हिंदुस्थानाच्या भूमीवरती परत आणले, या सर्व गोष्टींबद्दल समाजामध्ये एक चांगली भावना, आनंदाची भावना ही समाजामध्ये दिसून आली आणि सर्व समाज घटक हे भारतीय जनता पार्टी आणि महायुतीच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत.
सर, मुंबईचा अध्यक्ष म्हणून एक मोठी जबाबदारी आहे तुमच्यावरती आणि येणाऱ्या महानगरपालिका कशा प्रकारे कामं होतात?
नाही, येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकांमध्ये गेल्या अकरा वर्षामध्ये मोदी सरकार आणि देवेंद्रजींच्या सरकारच्या मार्फत मुंबई शहरासाठी केली गेलेली कामं, भ्रष्टाचार विरहित प्रशासन हे मुंबई महानगरपालिकेला देण्याचा संकल्प आणि मुंबईच्या सुरक्षिततेचा विषय, हे तीन चार मुद्दे घेऊन आम्ही मुंबईच्या तमाम मुंबईकरांच्या दरवाजावरती जाणार आहोत. मुंबईकरांच्या सूचना, आवाज मुंबईकरांचा संकल्प भाजपचा या मोहिमेच्या अंतर्गत मुंबई दोन हजार एकोणीस ते दोन हजार बावीस एक नतद्रष्ट अशा प्रकारचं सरकार या महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखाली होतं. त्या सरकारमुळे इंदू मिलच्या स्मारकाचं कामही रखडलं, मेट्रोचं कामही रखडलं. आता मेट्रोही पूर्णत्वाकडे जात आहे आणि इंदू मिलच्या स्मारकाचं कामही पूर्णत्वाकडे जात आहे आणि लवकरच इंदू मिल येथे भव्य अशा प्रकारचं महामानव विश्वरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक, ज्यामुळे चारशे फुटाची पन्नास फुटाची त्यांचा एक पुतळाही त्या ठिकाणी असणार आहे, हे स्मारकाचं लोकार्पणही पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते लवकरच होईल.
भारतीय जनता पार्टी मुंबईचे अध्यक्ष सन्माननीय आमदार अमितजी साटम यांचा आज अनुसूचित जाती मोर्चा मुंबईच्या वतीने भव्य असा सत्कार घेण्यात आला आणि या सत्कारासाठी त्यांनी अमूल्य आपला वेळ दिला आणि समाजाला मार्गदर्शनही केलं. आजच्या या अनुसूचित जाती मोर्चाच्या या भव्य अशा जाहीर सत्कार मेळाव्यामध्ये समाजातले जे विविध सामाजिक घटक आहेत त्या सामाजिक घटकातले सर्व कार्यकर्ते आणि सर्व नागरिक या ठिकाणी मोठ्या संख्येने माननीय अमित साटम यांचा सत्कार करण्यासाठी आले होते. मी स्वतः समाजाच्या वतीने, विशेषतः अनुसूचित जाती मोर्चाच्या वतीने आमच्या या सामाजिक घटकाला सामाजिक न्यायाच्या भूमिकेतून त्यांना न्याय मिळाला पाहिजे. विशेषतः येणाऱ्या मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीचा विचार करता या सामाजिक घटकातील वर्गांना न्याय मिळाला पाहिजे अशा प्रकारची आम्ही भूमिका मांडली. आणि मला सांगताना अत्यंत आनंद होतो की या ठिकाणी मुंबईचे अध्यक्ष माननीय आमदार अमितजी साटम यांनी त्यांना प्रतिसाद दिला. माननीय अमितजी साटम यांनी या कार्यक्रमाच्या निमित्ताने अनेक गोष्टींचा उहापोह केला. परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान या देशाला दिलं, या संविधानामध्ये त्यांनी मत व्यक्त करताना हे केवळ संविधान नाही तर ही आपली खऱ्या अर्थाने एक संविधानाची गाथा आहे, ऐतिहासिक गाथा आहे अशा प्रकारचं वक्तव्य त्यांनी केलं. आणि खऱ्या अर्थानं भारतीय जनता पार्टीने जो संविधानाचा आणि परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा यांचा जो सन्मान केला, मग केंद्र सरकारच्या वतीनं वेगवेगळ्या केलेली कामं, राज्य सरकारच्या वतीने देवेंद्र फडणवीस साहेबांच्या माध्यमातून केलेली कामं यांचा त्यांनी पूर्णपणे या ठिकाणी आमच्या सर्व समाजापुढे मांडणी केली आणि मला अत्यंत समाधान वाटतं की त्यांनी या कार्यक्रमाला वेळ देऊन खूप सामाजिक न्यायाच्या भूमिकेने करीत असलेली वाटचाल त्यांनी आपली भूमिका यावर स्पष्ट केली. मला आशा आहे की येणाऱ्या मुंबई महानगरपालिकेमध्ये निश्चितपणे आम्हाला या विविध समाजातल्या अनुसूचित जाती वर्गातल्या घटकांना एक न्याय मिळेल आणि मुंबई महानगरपालिकेमध्ये अनेक असे नगरसेवक या आमच्या सामाजिक वर्गातल्या घटक होतील अशी मला पूर्णपणे आशा आहे.
येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये जशी मागासवर्गीयांची सीट आहे, त्याचप्रमाणे जर इच्छुक असा एखादा कार्यकर्ता असेल तर ओपनमध्ये देखील आम्ही यांना सीट देऊ असे आज गवाही दिली, त्याबद्दल.
या ठिकाणी माननीय अध्यक्ष मुंबईचे अमित साटम यांनी पूर्ण स्पष्टपणे जाहीर केलं की केवळ आरक्षित जागेवर नाही तर ओपन सर्वसामान्य खुले वर्गामध्ये देखील या सामाजिक घटकातील वर्गांना न्याय दिला दिला.
महिला भारतीय जनताबरोबर काम करायला खूप इच्छुक होत्या. खूप दिवसापासून त्यांची इच्छा होती की भारतीय जनता पार्टी बरोबर जुळा, कारण जे देशात नरेंद्र मोदीजी, आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी आणि महाराष्ट्रात देवेंद्र फडणवीसजी जे मुख्यमंत्री आहेत, त्यांनी खूप चांगल्या पद्धतीने महिलांसाठी काम करतायत. त्यामुळे महिलांची खूप इच्छा वाढलेली आहे की आपण भारतीय जनता पार्टीबरोबर जुळत राहिलं पाहिजे. जसं की आता ज्या मह लाडकी बहीण योजना यापासून महिलांना खूप फायदा झालेला आहे आणि म्हणून आमच्या मह महिला भगिनी ह्या खूप भारतीय जनता पार्टीबरोबर जुळत आहेत. आणि ह्या सगळ्या महिला आमच्या चेंबूरमधल्या भगिनी आज एवढ्याच आहेत, परंतु अजून थोड्या दिवसांनी आणखीन काही महिला आमच्याबरोबर भारतीय जनता पार्टीवर जोडणार आहेत. म्हणून आमच्या भगिनी देवाभाऊ हे खूप चांगल्या पद्धतीने आमच्या महिलांचा मान सन्मानही करतात आणि सत्कारही करतात आणि त्यांना आमच्या बहिणी म्हणून जी भाऊबीज आहे तेही करतात. त्यामुळे आम्हाला खूप देवाभाऊ आवडतात. त्यामुळे आमच्या महिला भारतीय जनता पार्टीवर जुळण्याच्या खूप मनापासून इच्छा आहे त्यांची. धन्यवाद.